ते पाकिट द्या सगळ्या पैलवानला. शाबास. बबलू सुतार काळा रांगेतला पैलवान आहे, उजव्या पायाला निकाब घातलेला आणि समोर आहे नयन मुळे, ढोक बाबळगाव, निळ्या रांगेतला पैलवान आहे. डोक्याला डोका भिडलं, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ. माझ्या उजव्या बाजूला बोलू नका, विनंती. हो वा, कुस्ती बघा, जबरी कुस्ती आहे. या दोघांना मी पन्नास रुपये पासून बघतो कुस्ती खेळताना. हे पन्नास रुपयाची कुस्ती खेळत असताना तेव्हापासून मी कॉमेंट्री करतो. पंधरा वर्ष झाले मला कॉमेंट्रीला. दोन हजार दहा साली कॉमेंट्री चालू केली, दोन हजार पंचवीस साल उजाडलं. पंधरा वर्षापासून मी कॉमेंट्री करतो. डोक्याला डोका भेटला, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ आहे. मास्टर के दाखवा, पेटेंट दहा दाखवा. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर दिल्लीचा वादळ आता महाराष्ट्रावरती घोंगावत होता. खडके वाजता दिल्लीशी आला होता महाबली सतपाल. महाराष्ट्रामध्ये वादळ घोंगावत होता. डबल महाराष्ट्र केसरी दादूबाबा चौगुल्याला पाडलं होता. डबल महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडारला पाडलं होता. एकाही पैलवानला महाराष्ट्रातल्या सोडला नव्हता. सगळ्याला पाडा सुटला होता. त्याच्या ताकदीचा अंदाज येत नव्हता. कोण कुस्ती करायला तयार नव्हता. बऱ्याच जणांनी सांगितलं आता आम्हाला लंगोट लावावं लागतात का काय, असे गणपत खेडकर. त्यावेळेस कुस्ती कोण करणार? सगळ्यांनी माना खाली टाकल्या आणि एक बिजली कडाडली. त्याचं नाव आहे हरिश्चंद्र मामा बिराजदार. कुस्ती करायला तयार झाले महाबली सतपाल बरोबर. कुस्ती ठरली बेळगाव मुक्कामी अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर. चौदा मिनिटानंतर हरिश्चंद्र मामा विजय झाले आणि हात जोडून उभा राहिले, म्हणाले जय बजरंगबली. आणि सगळ्यांनी दुमदुमले सगळं ग्राउंड, हरे रे हरी तुमने मारी भरारी. कोल्हापूरला हत्तीवरून मिरवणूक निघाले हरिश्चंद्र मामा बिराजदारची. साखरेच्या पोतीचे पोती वाटले गेले तिथं. असे हरिश्चंद्र मामा बिराजदार. आणि त्याच तालमीत सराव करणारा हा गंगावेस तालमीत सराव करणारा बबलू सुतारला कब्जा घेतला. आता भातचा असा असावा आणि मामा असा असावा. संतोष सुतार हे मामा, बबलू सुतार भातचा. मामाने भातच्याला असं तयार केलं. नाहीतर अनेक मामा आहेत. कंस मामा भातच्याला संपवणारे, हे असे असावे लागतात मामा. हो, हा, लक्ष द्या. मारुती तात्या माळी तिथं पंच आहे. वस्ता के वस्ता बघा, लक्ष द्या. हे मारुती तात्या माळी, फुलचिंचोली गाव त्यांचं. कोल्हापूर कुस्ती पंढरी. कोल्हापूरला अखिल भारतीय महापौर केसरी कुस्ती स्पर्धा पहिल्या होत होत्या. अखिल भारतीय म्हणल्यानंतर भारत देशामधल्या सगळ्या राज्यातल्या पैलवानला उतरायला चान्स होता आणि त्या ठिकाणी कोल्हापूरला दुसरा नंबर काढला आणि कोल्हापूर उपमहापौर केसरी झाले. हेच ते मारुती तात्या माळे. वाजवा की टाळ्या जरा. मारुती तात्या माळे, फुलचिंचोली, छोटस गाव, त्या गावाला मोठं केलं मारुती तात्या माळे. आता पंचावन्न लाभलेले आहे. बघा त्यांची शरीरयष्टी. आता सुद्धा वजन आहे एकशे तीस किलो. पुरी उंची लाभलेले आहेत. शिवनेरी तालीम अकोल्याला ते कोच म्हणून काम बघता. एक नंबरचे पैलवान चला. रोहन पवार चला. जमेर मुलाने मैदानात या. आत्ता कुस्ती लागणार आहे. कुस्ती करायच्या बबलो, नयन, उशीर करायचा नाही. अनेक जणाच्या धारा काढायच्या राहिल्या त्या जनावराच्या बर का. हा, कुस्ती करा. अंगात असेल मस्ती तर जमेल कुस्ती. हिम्मत है मर्दा तो मदद खुदा. वा, शाबास शाबास. हो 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 हो. संधीचा सोना करतो तो सन अबा, बाबा, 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 हो. बबलू, वन्स मोर, वन्स मोर. ए, आपण तमाशा ऑर्केस्ट्रामध्ये गाणं वन्स मोर करतो, पण इथं ही उडी वन्स मोर पहिलवान.